आई पप्पा, तुमच्या आठवणी नेहमी पावलं न वाजवता येतात आणि जाताना माझ्या मनाला पावलं जोडून जातात. तुम्ही गेल्यावर असं वाटतं खूपसं काही बोलायचं होतं. तुम्ही गेल्यावर असं वाटतं तुमच्यासाठी खूपसं काही करायचं राहून गेलं होतं. तुमच्यासाठी खूपसं काही करायचं राहून गेलं होतं. खरोखरच प्रियांनो, आज मला आपल्याला एक गोष्ट मनापासून सांगावीशी वाटते. जर तुमचे आईवडील या जगामध्ये असतील तर जगातल्या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवा, पण तुमच्या आईवडिलांसाठी थोडा वेळ या जगामध्ये जगत असताना नक्कीच काढा. कारण देवानंतर सगळ्यात जास्त प्रेम आपल्यावर कोण करत असेल तर ते फक्त असतात आपले आईवडील. ते फक्त असतात आपले आईवडील. आज माझे आईवडील या जगात नसताना मला त्या गोष्टीची जाणीव होते की खरोखरीच मी कुठंतरी कमी पडले त्यांच्यासाठी थोडासा वेळ द्यायला. काय अपेक्षा असते आमच्या आईवडिलांची? त्यांना या वयामध्ये तुमच्याकडून काहीच नको असतं. फक्त हवे असतात ते प्रेमाचे दोन शब्द आणि हवा असतो तो तुमचा दिवसामधला थोडासा वेळ. पण आत्ताच्या काळामध्ये या धावपळीच्या जीवनामध्ये आम्ही आमच्या आईवडिलांना वेळ द्यायलाच कुठेतरी कमी पडतो आणि म्हणून आमच्या जीवनात आम्ही बऱ्याचदा अपयशी ठरतो. आता तुम्ही म्हणाल की सिस्टर, तुम्ही असं कसं काय म्हणता? कारण हो, देवाचं वचन सांगतं, तू आपल्या आईवडिलांचा सन्मान कर, तू त्यांच्या आज्ञांचं पालन कर, म्हणजे तू आशीर्वादित होशील. खरोखरीच वयोवृद्धी हा देवाने दिलेला आशीर्वाद आहे, पण तो आशीर्वाद आम्हाला तेव्हाच प्राप्त होतो जेव्हा आम्ही आमच्या आईवडिलांच्या आज्ञेचं पालन करतो. प्रियांनो, आज जर तुमचे आईवडील या जगामध्ये तुमच्यासोबत असतील तर तुमच्यासारखे श्रीमंत तुम्हीच आहात. कारण घरात आल्यानंतर बाळा आलास का तू, दमलास का, हे म्हणणारे फक्त आईवडील असतात. सकाळी जाताना बेटा सांभाळून जा असं बोलणारे फक्त आईवडीलच असतात. जर आम्ही आमच्या जीवनात सगळं काही मिळवलं पण आम्ही आमच्या आईवडिलांनाच कुठंतरी दुखावलं तर मला असं वाटतं त्या सगळ्या गोष्टी एकीकडे आणि आमचे आईवडील आमच्यासाठी एकीकडे असतात. आपल्याला थोडंसं जरी काहीतरी लागलं तर आपले आईवडील पटकन म्हणतात, बाळा जास्त का रे लागलं? आणि खरोखरीच आज जर तुम्ही तुमच्या आईवडिलांसोबत राहत असाल किंवा आईवडिलांसोबत राहत नसाल, पण मी तुम्हाला आज सांगू इच्छिते, जर तुम्ही त्यांच्यापासून दूर असाल तर थोडा वेळ तरी रोजच्या जीवनातला त्यांना द्यायला विसरू नका. देवाने देखील या जगामध्ये राहत असताना प्रत्येक आज्ञेचं पालन केलं आणि आज आम्हाला देखील तेच शिकायचे प्रियांनो.
खूप मोठं घर असेल, पण त्या मोठ्या घरामध्ये आमच्या आईवडिलांना जागा नसेल तर त्या मोठ्या घराला काही किंमत नाही. तुमच्याकडे खूप मोठी गाडी असेल, पण त्या गाडीमध्ये तुम्ही तुमच्या आईवडिलांना एकदासुद्धा जर फिरायला नेलं नसाल तर तुमच्यासारखं दुर्दैवी कोणीच नाही. प्रत्येक नातं कदाचित दुसरं तुम्हाला मिळू शकतं, पण आईवडिलांचं नातं जगामध्ये पुन्हा कधीच मिळत नाही प्रियांनो, कधीच मिळत नाही. आणि मग असं नको व्हायला की जेव्हा आईवडील जातात तेव्हा आम्हाला असं वाटतं की खरंच मी तुमच्यासाठी काहीतरी करायचं राहून गेलं, मी तुमच्यासाठी काहीतरी द्यायचं राहून गेलं. जर देवाने आम्हाला या आज्ञेचं पालन करायला लावलेलं आहे प्रियांनो, तर आम्ही जीवनात हेच शिकलं पाहिजे की खरोखरीच देवा, जर तू सांगितलं आहेस तर मला माझ्या आईवडिलांच्या.